आठवड्यातून किमान एक वेळ तहसीलदार यांनी महसुली गावात जाऊन तेथील लोकांशी चर्चा करावी, त्यांचे प्रश्न समस्या ऐकून घेऊन त्यांच्याशी संवाद साधावा, त्यामधून त्यांचे प्रश्न सोडवावे, असा जनसंवादाचा सोलापूर पॅटर्न तयार करावा. राज्य शासनाच्या फ्लॅगशिप उपक्रम आणि योजनांची महसूल अधिकारी कर्मचारी यांनी सविस्तर माहिती घेऊन त्याची प्रभावी अंमलबजावणी करावी. जिल्ह्यामध्ये सर्व महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांनी पुढील 6 महिन्यात महसूल अंतर्गतची सर्व कामं अत्यंत पारदर्शकपणे करून संपूर्ण राज्यात आणि सोलापूर हा सर्वोत्कृष्ट महसुली जिल्हा झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करावा, असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. नियोजित समिती या सभागृहात आयोजित महसूल विभागाच्या आढावा प्रसंगी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, उपजिल्हाधिकारी महसूल संतोषकुमार देशमुख, तहसीलदार श्रीकांत पाटील, तहसीलदार दिनेश पारगे यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते.